मंडळी नमस्कार, तुम्ही पाहतात Dear Maharashtra. नमस्कार, मी एकनाथ मोहिते, तुमचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय अशा विविध घडामोडींचा आढावा घेणारे हे हक्काचं व्यासपीठ म्हणजेच Dear Maharashtra. मित्रांनो, गेल्या 2च दिवसापूर्वी आपल्या कानावरती एक बातमी येऊन पडली असेल की मुंबईची एक तरुणी रायगड जिल्ह्यातल्या माणगाव या ठिकाणी असणाऱ्या कुंभे या धबधब्याजवळ फिरण्यासाठी आपल्या मित्रांसोबत गेली होती. त्या तरुणीचं नाव होतं अन्वी कामदार. पेशाने ती सीए होती. आपल्या मित्रांसोबत त्या कुंभे धबधब्यावर जात असताना एका अरुंद वाटेवरती रील्स बनवण्याच्या नादात तिचा तोल गेला आणि ती थेट त्या वाटेच्या बाजूला असणाऱ्या 200-300 फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळली. मित्रांनो, व्हिडिओ तो व्हायरल होतोय. ती जर वाट जर आपण पाहिली तर अतिशय अशी अरुंद आणि कोणीही तिथं जीवाची आपल्या बाजी लावणार नाही अशा ठिकाणं अन्वी गेली होती. भले तिचे मित्र म्हणत आहे की अन्वी त्यावेळी रील्स बनवत नव्हती, तरी सुद्धा अशा जागेवरती जाण्याचं कोणीही सज्ञान व्यक्ती धाडस करणार नाही. पण काळाचा घालाच म्हणा, अन्वी त्या ठिकाणी गेली आणि तिचा पाय घसरला आणि अचानक ती दरीमध्ये कोसळली. ही बातमी तिथल्या तिथल्या रेस्क्यू टीमला, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकलचे रेस्क्यू टीम तिथं त्या ठिकाणी आले, तिथले तहसीलदार, तिथले पोलीस अधिकारी सगळे जमा झाले आणि शोधकार्य सुरू झालं. तब्बल 6 तासाच्या शोधकार्यानंतर अन्वीला बाहेर काढण्यात आलं. सह्याद्रीमध्ये फिरत असताना मित्रांनो, आपणाला सुद्धा ही काळजी घ्यायला पाहिजे की कधीही आपल्यासोबत हा प्रसंग घडू शकतो. सह्याद्रीचा घाटमाथ्यावरती आता प्रचंड असा पाऊस आहे. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी प्रचंड म्हणजे तुफान असा पाऊस आहे आणि त्या पावसाच्या मुळं दरडी कोसळण्याच्या घटना घडत आहेत. काही ठिकाणी आपण धबधब्या जवळ जातोय तर धबधब्यामधून त्या प्रवाहामधून दगड कोसळत आहेत आणि ते लागून सुद्धा तिथलं जाणारे पर्यटक, त्या धबधब्यावर जाणारे पर्यटक जखमी होत आहेत. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगणं आहे की अशा ठिकाणी जाणं कृपया टाळा. अन्वीला ज्या पद्धतीनं बाहेर काढण्यात येत होतं, जर आपण पाहिलं तर ती ज्या ठिकाणी पडली होती तिथून 300 फुटावरून वरती काढत असताना एक पॉइंट असा होता की सरळ 90 अंश काटकोनामध्ये तिला वरती उचललं जात होतं. आणि खरंच तिथल्या त्या गिर्यारोहकांना, तिथल्या त्या रेस्क्यू टीमना, त्या धाडसांना त्यांच्या सलाम करावं तेवढा थोडाच आहे. मित्रांनो, जीवाची सह्याद्रीत जात असताना जीवाची बाजी लावू नका. सह्याद्रीचं सौंदर्य निखळ आहे, ते आपल्या डोळ्यांनी अनुभवा. हा ज्या जागा तुम्हाला माहीत आहे तिथं तुम्ही धाडस एखादं करू शकता, ज्या ओळखीच्या जागा आहेत. पण जिथं तुम्हाला अनोळखी जागा आहे तिथं जाताना सावकाश जा, काळजी घ्या, बी सेफ, बी केअरफुल, एवढंच या ठिकाणी म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.